नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे मिक्सर कुकरचा वापर करून झटपट ढोकळा. त्यासाठी पहिल्यांदा आपण आता ह्या कुकरच्या डब्याला तेल लावून घेतलेलं आहे. पूर्वतयारीमध्ये हे आवश्यक आहे, तेल लावून ठेवा आणि आणि कुकरमध्ये पाणी घालून उकळण्यासाठी ठेवलं आहे. त्यासाठी आता लागणारं साहित्य काय काय घेतले ते बघूया. शे एक वाटी ताक घेतले, त्याच वाटीने हे दीड वाटी बेसन थोडंसं दाबून भरलेलं आहे. पूर्ण पण असं दाबून भरू नका, फक्त असे एकदा दोनदा वाटी आपटून घ्या आणि असं करून हे दीड वाटी पीठ घेतलेलं आहे. त्यात टाकायला ही दोन चमचे साखर, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद, छोटा एक चमचा हिंग, दोन हिरव्या मिरच्या तिखटाप्रमाणे घ्या आणि एक इंच आलं हे बारीक तुकडे करून घेतलेलं आहे. हे आता आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. पहिल्यांदा आता हे आलं हिरवी मिरची टाकूया, त्यामध्ये टाकूया हे बेसन, त्यामध्ये आता टाकूया हे मीठ, साखर, हिंग, हळद आणि हे एक वाटी ताक आपण ह्यामध्ये ओतून घेऊया. तुमच्याकडे जर ताक नसेल तर तुम्ही पाणी वापरू शकता. पाण्याचा जर वापर केला तर एका लिंबूचा रस ह्यामध्ये पिळा. हे आता मिक्सरला चांगलं फिरवून घेऊया. बघा आता थोडं फिरवून घेतल्यानंतर हे इतपत घट्ट आहे. ह्यामध्ये आता थोडं पाणी टाकून घेऊया. हे अर्धी वाटी पाणी मी घेतले, त्यातलं थोडं टाकून घेते. आणखी एकदा हे मिक्सरला फिरवून घेऊया. बघा मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर ह्या पिठाची हवी तशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. आपण एक वाटी ताक आणि पाव वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. हे पाणी आता पुरेसं झालं आहे. त्यामध्ये टाकूया हे दोन चमचे तेल आणि ह्यामधलं आलं आणि हिरवी मिरची पूर्ण बारीक होईपर्यंत हे आणखी एकदा मी फिरवून घेते. बघा हे आणखी एकदा फिरवून घेतल्यानंतर इथून पुढची प्रोसेस आपण झटपट करायची आहे. त्यामध्ये टाकणार आहे हा इनोचा एक पाऊच आणि पटकन आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. बघा आता हे मिश्रण मिक्सरला फिरवण्या फिरवल्यानंतर कसं छान हलकं फुलकं झालेलं आहे. हे पटकन आता ह्या कुकरच्या डब्यात ओतून घ्यायचं आहे. पाण्याला आपल्या उकळी आलेलीच आहे. हा डबा आपण आता कुकरमध्ये ठेवून घेऊया. ही कुकरची शिट्टी काढून हे झाकण बसवून घेऊया आणि आपण हा मीडियम गॅसवर वीस मिनटं शिजवून घेणार आहे. ढोकळा आपला वाफून होईपर्यंत आपण ह्या ढोकळ्यावर टाकायला फोडणी तयार करून घेऊया. बघा आता गॅसवर ही कढई मी ठेवून घेतलेली आहे. त्यात टाकूया आता हे एक चमचाभर तेल. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकणार आहे हे एक चमचा मोहरी. मोहरी थोडी तडतडू द्या.
आता त्यामध्ये टाकूया छोटा पाव चमचा हिंग आणि ह्या तीन हिरव्या मिरच्या. मिरची अशा थोड्याशा परतून घेऊया. मिरच्या परतून झाल्या की त्यामध्ये त्या आपण पीठ मोजलेल्या वाटीनं पाव वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यात टाकूया हे दोन चमचे साखर. ह्या साखर विरघळून त्या पाण्याला आता उकळी आणून ही फोडणी आपण थंड करून घेऊया. बघूया आता पंचवीस मिनटं झालेली आहेत. ढोकळा आपला तयार झाला आहे का? आता कुकरमधनं काढून घेऊया. ही टूथपिक ह्यामध्ये टोचून बघा. बघा टूथपिकला पीठ लागत नाही म्हणजे हा ढोकळा आपला चांगला तयार झालेला आहे. हा आता असाच थंड करून घेते. बघा ढोकळा आणि फोडणी दोन्ही पण आपलं थंड झालेलं आहे. हे आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. वाव, मस्तच. बघा ढोकळा आपला कसा छान तयार झालेला आहे. हा आता आपण सुलटा करून घेऊया. बघा हा फ्लफी तरी किती झाला आहे. आता ढोकळ्यावर आपण हे फोडणी टाकून घेऊया. बघा पहिल्यांदा जरी करत असला, अगदी नवशिके जरी असला तरीही न चुकता जमेल असा हा सोपा ढोकळा आपला तयार झाला आहे. बघा माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. माझ्या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. अशाच वेगवेगळ्या आणि पौष्टिक रेसिपी घेऊन पुन्हा पुन्हा भेटतच असतो. बघा मैत्रिणींनो, कापसासारखा मऊ लुसलुशीत असा आपला ढोकळा तयार झाला आहे. रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. पुन्हा पुन्हा भेटत असतो अशाच पौष्टिक आणि घरगुती रेसिपी घेऊन. घरचंच खा, निरोगी राहा.